भूमिका घेतील त्या हिशोबाने काम करायचं आहे. कारण आता आपला मराठा समाज, आपला हा आरक्षण एवढा मोठा प्रश्न आहे, आपल्या मुलांच्या भविष्याचा प्रश्न आहे. जर आपल्या मुलाचा एखादी सरकारी नोकरीमध्ये किंवा एखाद्या आपल्या शिक्षणामध्ये एक मार्क किंवा 1% जरी कमी पडला आणि ती जर नोकरी आणि जर ते शिक्षण जर हुकलं तर त्या वेळेस आपल्याला लक्षात येतं की आपल्याला आरक्षण किती इम्पॉर्टंट आहे, किती महत्वाचं आहे. त्याच्यामुळे आता जी लोकसभा झाली त्याच्यामध्ये जो आपला मराठा समाज एकत्र झाला होता तो परत विस्कळीत झाला, पक्षा पक्षाने नेत्यांना वाटायला गेला. तर त्याच्यामुळे मला सर्व मराठा बांधवांना एवढं सांगणं आहे, आपला पक्ष नेता एवढ्या वेळेस फक्त साईडला ठेवा, कारण हा शेवटचा टप्पा आहे. जर आपण एकजूट नाही दाखवली तर हे राजकारणी लोक असंच आपल्याला आतापर्यंत 70-75 वर्ष जुळवत आले, आणखी पुढे 70-75 वर्ष तेच करतील. आपल्याला देवाच्या रूपानं एवढा एकनिष्ठ सत्यावंत मनोज जरांगे पाटलासारखं नेतृत्व भेटले, ते फक्त आणि फक्त समाजाचा विचार करतं, त्यांनी कधी स्वार्थाचा स्वतःचा विचार केला नाही. म्हणून आपल्या मराठा समाजाला एवढं लक्षात ठेवायचं आहे, हा लढा आपल्या मुलांच्या भविष्याचा लढा आहे. एक वेळा आरक्षण भेटलं ना, तुम्ही तुमच्या नेत्याला घेऊन असो, त्याला कोणीच काय बोलणार नाही. फक्त एवढा विधानसभेच्या अगोदरच आपल्याला भेटलं तर आरक्षण भेटेल, त्याच्यानंतर आपल्याला भेटणं शक्य नाही. परत 5 वर्ष आपल्याला अशाच रॅली करत राहावं लागेल आणि वाशीला जावं लागेल. त्यामुळे सर्व मराठा बांधवांना एवढं चांगलं आहे. बघा, हे राजकारण आपल्या पाठीला फुटलंय. प्रत्येक वर्षाला 6 महिन्याला हे राजकारण इलेक्शन येत राहतं, पण हा आरक्षणाचा प्रश्न शेवटच्या टप्प्यात आलाय. जशी आपण लोकसभेच्या अगोदर एकजूट दाखवली होती तशी परत एकजूट आपल्याला दाखवायचे. येणाऱ्या 13 तारखेपर्यंत या सरकारला परत सातारावरती बसल्याशिवाय आपल्याला आरक्षण भेटणार नाही. जर आपण विस्कळीत राहिलो तर परत आरक्षणाचा मार्ग जसा होता पहिला तसंच पेंडिंग राहणार आहे. तेव्हा सर्वांनी एकजूट दाखवायचे, कारण आपल्यासाठी मनोज जरांगे पाटील रक्ताचं म्हणून रक्त आठवतात आपल्या मराठा आरक्षणासाठी, आपल्या लेकरांसाठी. आणि आपला एवढा मोठा गंभीर प्रश्न असताना सर्व आपण राजकारण करत बसलो तर आपल्या मुलांच्या भविष्याचं कोण बघणार आहे? त्यामुळे सर्व मराठा बांधवांना एवढं सांगणं आहे की लढ्याला एकजुटी दाखवा. एकजुटीची ताकद एवढी जबरदस्त असते की जरांगे पाटलांनी दाखवून दिले, सरकार सुद्धा झुकतं, अखे मंत्री संत्री सगळे आपल्या पायाला येऊन बसतात, एवढी ताकद असते एकजुटीची. आता मराठवाड्यामध्ये जे रॅली सुरू तुम्ही बघत असाल किती मोठ्या प्रमाणावरती मराठा समाज बाहेर पडलाय, कारण त्यांना पण माहिती आहे हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे, आपल्या मुलांच्या भविष्याचा लढा आहे. तर सर्व मराठा बांधव तिथे एकजूट दाखवतात. लोक असं बोलतात तिथं मानखाटामध्ये राजकीय असतील किंवा कुणी पण असेल की मराठा इथे एक होत नाही, पण मी तुम्हाला सांगतो, मी पण मनोज जरांगे पाटलाचा कट्टर कार्यकर्ता आहे. मी मानखाटाचा मराठा एकत्र करून दाखवणार दाखवणार. तुम्ही 13 तारखेपर्यंत फक्त सरकारने आपला मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी नाही लावला तर मात्र येणाऱ्या विधानसभेमध्ये सरकार असो, विरोधी पक्ष असो, सगळ्यांना एकच आव्हान आहे. हे आता जे अधिवेशन सुरू आहे त्याच्यामुळे विरोधी पक्षाने सुद्धा आवाज उठवला पाहिजे मराठा आरक्षणाचा आणि सत्ताधाऱ्यांनी उठवला पाहिजे. आताच्या सत्ताधाऱ्यावरती ह्याच्यासाठी रोष आहे, कारण पाठीमागे एवढ्या वर्ष त्या जे दुसरे सत्ताधारी होते त्यांनी एवढा समाजावरती अन्याय केला म्हणून तुम्हाला निवडून दिलं, तर तुम्ही त्याच्यापेक्षा डबल अन्याय करायला सुरुवात केली. कारण एक वेळा 16%, एक वेळा 13%, एक वेळा 10% न टिकणारं आरक्षण आमच्या समाजाच्या माथ्यावरती तुम्ही थोपताय आणि फक्त इलेक्शनसाठी तुम्ही वोटिंगसाठी यूज करताय. म्हणून आमचा सगळ्यात जास्त रोष मराठा समाजाचा ते आता सध्याच्या प्रस्थापित सरकार त्याच्यावरती आहे. त्याच्यामुळं प्रस्थापित असो किंवा विरोधी असो, सर्वांना आमचं मराठा समाजाचं आव्हान आहे, तुम्ही अधिवेशनामध्ये आवाज उठवला पाहिजे. येणाऱ्या 13 तारखेपर्यंत सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधकांनी दोघांनी आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावला पाहिजे. नाही मार्गी लावला तर येणाऱ्या 13 तारखेनंतर मराठा समाज एवढ्या ताकदीने बाहेर उतरणार आहे. येणाऱ्या विधानसभामध्ये कुठलाही पक्ष असो त्या सगळ्यांना आम्ही धूळ चाटल्याशिवाय आम्ही सुट्टी देणार नाही, कारण हा आमच्या गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. जर हे एवढं आम्ही सत्ता ठेवून जर आम्हाला आमच्या मराठा समाजाला न्याय देऊ शकत नसतील तर आमच्या काहीच कामाचं नाही, कुठलाही पक्ष असू दे. शेवटी आमच्या मुलांच्या भविष्याचा प्रश्न आहे. त्यामुळे आम्ही यावेळेस ठरवले, जर का 13 तारखेपर्यंत सरकार आणि विरोधकांनी मिळून जर आम्हाला न्याय नाही दिला तर येणारी विधानसभा ही मनोज जरांगे पाटील बोलतील त्याच हिशोबाने पुढे आम्ही लढणार आहोत. आमचा मराठा पक्ष, आमचा मराठा समाज कुठल्याही पक्षाने नेत्यामध्ये वाटला जाणार नाही. त्यामुळे सर्वांनी यावेळेस एकजूट दाखवा. आपल्याला राजकारणात जायचंच नाही, राजकारणात जायची वेळ पण येणार नाही. फक्त सरकारच्या नाड्या केलं पाहिजे म्हणून आपण सर्वांनी एकजूट दाखवायचे. जर ते जर करून जर सपोज ते ऐकत नसतील तर पुढचा मार्ग आहे तो, पण आपल्याला एकजूट आपण दाखवली तर जाऊन सरकार कुठं दबावामध्ये येऊन आपल्याला आरक्षणाचा मार्ग मोकळा करेल. सगळ्या सोहळ्याचा कुणबी मराठा एक आहे, जे काही कायदे पारित करायचे ते करतील. म्हणून एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की सर्वांनी एकजूट दाखवा, एकत्र या. गावामध्ये आणखी एक दुसरा समाजामध्ये तेढ निर्माण केलाय का आपले समाजकंटक आहेत, काय इतर जातीचे समाजकंटक आहेत, त्यांनी ओबीसी मराठा धनगर मराठा असा वाद लावलाय. पण तुम्ही लक्षात ठेवायचं, आपण आपल्या गावगाड्यामध्ये कोणाचा वाद होईल असं काम नाही करायचं, कारण आपला लढा हा सरकारसोबत लढा आहे, ना की कुठल्या जातीपातीसोबत आहे. त्यामुळे जो आपल्या गावामध्ये पहिल्यापासून सलोखा आहे तो तसाच राहिला पाहिजे, तसाच प्रेम राहिला पाहिजे. म्हणून जरा जरांगे पाटलाचा तोच संदेश आहे की कोणी गावगाड्यामध्ये आपल्या समाज तेढ निर्माण करणार असं चाललं नाही पाहिजे. कुणी कोणाला वाईट बोलायचं नाही, काय नाही. आपला लढा हा सरकारसोबत आहे आणि आपल्या हक्काचं आरक्षण हे ओबीसी मध्येच आहे आणि आपण ते सरकारच्या छातीवरती बसून घेऊ. फक्त मराठा समाजाने एकजूट दाखवायचे.
आणि आपण जाता जाता एक सांगतो, आपण मान म्हसवडमध्ये माण खटाव जनता दरबार हे एक कार्यालय ओपन केले. त्याचा उद्देश एकच आहे की युवकांना ज्यांना रोजगारामध्ये प्रॉब्लेम त्यांनी येऊन तिथे भेटावं. ज्या युवकांना व्यवसायामध्ये जायचं त्यांना पैसे कसे अवेलेबल करायचे, कुठले कुठले कुठून अवेलेबल होतात त्या गोष्टीचा आपण सगळं त्यांना माहिती देतोय. महिलांना बचत गटाच्या काही गव्हर्नमेंटच्या स्कीम असतील, काही प्रायव्हेट कंपनीच्या स्कीम असतील त्याच्याबद्दल माहिती देतोय. काही शासकीय स्कीम आहेत, काही आरोग्याच्या स्कीम आहेत, या सगळ्याबद्दल आपण तिथे माहिती देतोय. जर कोणाला काही अडचण आली तरी तुम्ही एक वेळा तिथे संपर्क साधा. आपण 100% त्याच्यावर काही ना काही मार्ग काढू. यासाठी आपण एक कार्यालय सुरू केले, कारण आपला मराठा समाजाची एकजूट खूप इम्पॉर्टंट आहे. आपला मराठा समाज गेले 70-75 वर्ष अन्यायामध्ये राहिलाय. तुम्ही आपल्या मुलाच्या भविष्याचा विचार करा, कारण नेता पक्ष हे नेहमीच आहे. प्रत्येक एक वर्ष, प्रत्येक 6 महिन्याला इलेक्शन कुठले ना कुठले असतातच. त्याच्यामुळे यावेळेस फक्त एकजूट दाखवा, एवढीच विनंती आहे. आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय शिवराय.
धन्यवाद सोहमजी. हे आपल्या सर्वांच्या परिचयाचे आहेतच. यांचं गाव भाटकी, तालुका माण, म्हसवड शेजारी, आणि यांचं नाव सोहम शेठ शिर्के. यांच्याबरोबर यांचे चुलते लक्ष्मण शिर्के या ठिकाणी वयाचे 75 आहेत, परंतु ऊर्जा त्यांच्याकडे बघून केवढी मिळते की मराठा सॉरी वडील आहेत, पण ऊर्जा एवढी मिळते की आपल्या त्या 20-25 वर्षाच्या मुलाला लागलेली एवढी. आपल्याबरोबर त्यांचा सारथी कोळेकर, संतोष कोळेकर आमचा मित्र, अतिशय चांगलं नेटकं नियोजन यांनी केलंय की समाजासाठी यांनी 24 तास, दिवसाचे 24 तास समाजासाठी हा वेळ देतात की महिलांसाठीचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या स्कीम ज्या आहेत, ज्या युवकांना कर्ज योजनेसाठी आहेत, जिल्हा बँक मध्यवर्ती बँकेतून मिळतात, त्यासाठी यांनी जनता दरबार तिथं सुरू केला आहे. कुठल्याही आपल्या जातीतल्या कुठल्याही मुलावर, महिलेवर, युवतीवर कसल्याही प्रकारचा कुठलाही अन्याय होणार नाही याची काळजी हे घेतात. दुसरा विषय सगळ्यात महत्वाचा म्हणजे मराठा समाजासाठी यांनी आरक्षणाचा खूप विषय मार्गी लावला. आपल्या गावामध्ये त्यांचं स्वागत आम्हाला जरा उशीर कल्पना मिळाली, त्यामुळं दिलगिरी व्यक्त करतो. परंतु आपण आज या ठिकाणी आलात त्याबद्दल आपला थोडासा आमच्या गावाच्या वतीनं थोडा छोटेखानी सत्कार करणं आमचं आद्य कर्तव्य आहे. त्याबद्दल आम्ही आमच्या गावचे ज्येष्ठ नागरिक आदरणीय तात्या, माजी सरपंच अर्जुनराव शेळके तात्या यांना विनंती करतो की आपण त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा छोटेखानी सत्कार आपल्या गावाच्या वतीने करावा. तालुक्याचे सुपुत्र आदरणीय जरांगे पाटलांच्या सोबत कायम पहिल्यापासून आजपर्यंत तग धरून असणारे, त्यांच्या प्रत्येक मोर्चामध्ये सहभागी होणारे आपल्या तालुक्याचे मराठा समाजाचे नेतृत्व सोमशेठ शिर्के यांचा छोटा सत्कार आपल्या गावाच्या वतीनं आदरणीय चेअरमन करत आहेत. तसेच त्यांचे वडील सन्माननीय श्री लक्ष्मण शिर्के यांचा सत्कार आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक आदरणीय अरुण कदम आबा आपणास विनंती करतो.
24 तास दिवसातले संपूर्ण वेळ समाजासाठी फक्त देत आहेत. आणि या रथाचे सारथी संतोष कोळेकर यांना विनंती की आपण आपला सत्कार स्वीकारावा. आपल्या गावचे आदरणीय श्री दीपक कोळसर यांना विनंती करतो की आपण त्यांच्या रथाचे सारथी संतोष, आमचे मित्र संतोष कोळेकर यांचा सत्कार करावा.
भाऊंच्या हस्ते घ्या.
कोळ भाऊ, आपल्या शिवरायांची जी भवानी तलवार लंडनमध्ये आहे तिला माघारी आणण्यासाठी सर्वच कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. मग त्यामध्ये सोहम शेळकेंचं नाव येतं. आपल्या माण तालुक्याच्या वतीनं सोहम शेळके तेही काम त्यांनी युद्ध पातळीवर आपल्या हातात घेतलंय, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असे जाहीर करतो.
आपला बघा 13 तारखेनंतर जो काही निर्णय होईल, जरांगे पाटलांचा दुसरा टप्पा मान पश्चिम महाराष्ट्रातला आहे, तर मान खटावमध्ये जरांगे पाटील येतील याच्याबद्दल आम्ही खूप प्रयत्न करतोय. जर आले तर मात्र एकजूट एवढी दिसली पाहिजे की आपलं गाव पूर्ण आलं पाहिजे आपल्या सभेला, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, प्लीज आपण बघू 13 तारखेनंतर नक्की डिसाईड करू.